महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरीकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं 24वी शासकीय महापूजा करून शुभेच्छा देण्यासाठी भरपूर वेळ आपल्या कार्यक्रमात ज्यांनी दिला आणि पुढे जायचं असल्यामुळं ते इथून गेलेत, ते महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय नामदार बाबासाहेब पाटील, आपल्या समाजातल्या अत्यंत वैचारिक काम करणाऱ्या आमच्या भगिनी आदरणीय डॉक्टर चाकूरकर मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले Shiva संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय अभयराव कल्लावार, राष्ट्रीय सरचिटणीस सन्माननीय उमाकांतप्पा सेठे, दुसरे राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय दत्ताभाऊ कांकरे, Shiva संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, दुसरे सरचिटणीस रुपेश होनराव, Shiva कर्मचारी महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस संजय कोठाळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या समाजातील एक धडाडीचं नेतृत्व सन्माननीय उमेश पोखरकर, सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि कार्यक्रमानिमित्त पुढे गेलेले सर्वच मान्यवर, आपल्या सर्वांमध्ये ऊर्जा भरणारे सूरमणी, ज्यांची Shiva संघटनेचे गायक म्हणून ख्याती आहे, ते प्राध्यापक रवी उर्फ सोमनाथ किडिले आणि त्यांचा संच, जिल्ह्या जिल्ह्यातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव, वेगवेगळ्या पायी दिंड्यांमधून आलेले आमच्या माता भगिनी, शिवभक्तगण, झेंडेकरी, विनेकरी, भजनी मंडळी, गायक वादक, याशिवाय ठिकठिकाणाहून मन्मथ ज्योत रथयात्रा घेऊन आलेले आमचे सर्व तरुण कार्यकर्ते, ज्यांना या वर्षीचा मानाचा पुरस्कार मिळाला, ते सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील पुरस्कार प्राप्त सर्व व्यक्ती आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आजच्या Shiva संघटनेच्या 30व्या मेळाव्याच्या निमित्तानं आणि संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या 24व्या शासकीय महापूजेच्या यात्रेच्या निमित्तानं Shiva संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं आपल्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ज्यांनी 15-15 दिवसाचा पायी प्रवास केला, पदयात्रेमध्ये सहभागी झाले, भक्तिरसामध्ये नाहून निघाले, ज्यांनी पायी दिंड्या वैभवशाली आपलं वीरशैवांचं दर्शन घडवलं, ते सर्व शिवभक्त आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, त्यांचंही मी या ठिकाणी जाहीरपणे अभिनंदन करतो. मित्र हो.